Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू जननायक श्रीमान राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. राजसाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बच्चा बच्चा कहता है पाकिस्तान भडवा है.
आणि त्यांनी या ठिकाणी पाकिस्तानचा झेंडा जो आहे तो अशा पद्धतीनं झालेला आहे त्याच्यावर आणि आपला राग, आपला संताप जो आहे तो या ठिकाणी व्यक्त केला जातोय. ही दृश्य आहे नाशिकमधील.
जम्मू काश्मीर इथं पहलगाम या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात फिरण्यासाठी जात असताना या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडली. आतंकवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केल्यानं यामध्ये काही पर्यटकांचा मृत्यू झाला. याचा निषेध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळून निषेध व्यक्त केला. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी दिनकर पाटील यांनी प्रतिक्रिया दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सरकार कोणाचंही असो, या देशाच्या एकात्मतेसाठी काल जो भ्याड हल्ला आपल्या देशातील नागरिकांवर झाला, ते मृत्युमुखी गेले आणि त्यांना आज आपल्या देशामध्ये संपूर्ण या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात येतो. आम्ही सुद्धा निषेध करतो. सरकारने या हल्ला करणाऱ्यांना पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केला त्यांना सोडलं नाही पाहिजे. आम्ही देशाच्या एकात्मतेबरोबर देशासाठी आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. असं पुन्हा घडणार नाही. पंचवीस वर्षानंतर एवढा मोठा भ्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे, हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.